दिवाळीसाठी खूप सुंदर असं कलेक्शन मी आज आणलं आहे. कॉटन सिल्क मध्ये असणार आहे, तुम्ही बघू शकता. तर साडी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. हा सुंदर असा इथे पल्लू दिलेला आहे आणि ही ओव्हरऑल साडी असणार आहे. ओव्हरऑल साडी मी तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. ऑफिस वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता, तसेच कुठे तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायची असेल त्यासाठी पण तुम्ही यूज करू शकता. साडीची प्राइस आहे फक्त अकराशे नव्वद रुपये. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि सॉफ्टमध्ये येणार आहे. यातले कलर्स आपण बघूयात. कलर्स बघून घ्या, खूप छान आहे. तुम्ही ऑनलाईनही बुकिंग करू शकता, स्टोअरला येऊनही तुम्ही साडी तुमची परचेस करू शकता. ऑनलाईन बुक करण्याची सगळी प्रोसेस आणि शॉपचा ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर खूप छान छान कलर्स आहेत बघा. तर पटकन तुमची आवडती साडी बुक करायची. दिवाळी कलेक्शन बघण्यासाठी लगेचच आमच्या शॉपला व्हिजिट करा.